नमस्कार, मी शहनाज आणि आपण पाहतात KAYDA LIVE. पाहूया सविस्तर बातमी. ग्रामपंचायतीच्या प्रोसिडिंग बुकमध्ये खाडाखोड करून बनावट व खोटी शिपाई पदाची भरती प्रकरणी सरपंच व ग्रामसेवकावर फौजदारी गुन्हा दाखल होणार. अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समितीने चार दिवस केलेल्या उपोषणाने प्रशासन खडबडून जागी. औसा प्रतिनिधी. औसा तालुक्यातील शिवणी बू येथील ग्रामपंचायतमध्ये तत्कालीन ग्रामसेवक व सरपंच व बोगस शिपाई विजय रमेश खराडे यांनी संगनमत करून ग्रामपंचायतच्या प्रोसिडिंग बुकमध्ये खाडाखोड करून बनावट व खोटी शिपाई पदाची नियुक्ती दाखवून शासनाकडून घेतलेले पगार व्याजासह वसूल करणे व शासनाची फसवणूक करणाऱ्या ग्रामसेवक व सरपंच यांच्याविरुद्ध पोलीस मार्फत गुन्हा नोंद करण्यात यावी अशी तक्रार अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समितीचे संस्थापक अध्यक्ष सौदागर मोहम्मद रफी यांनी श्री एकनाथ डवले, प्रधान सचिव, ग्रामविकास मंत्रालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांना तक्रार देऊन बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून चार दिवस आझाद मैदान मुंबई येथे आमरण उपोषण केल्याने त्या उपोषणाची दखल घेऊन लेखी पत्र देण्यात आले. सदर पत्रात नमूद आहे की ग्रामपंचायत शिवणी बू येथील विजय खराडे यांची ग्रामपंचायत शिपाई पदी खोटी नियुक्ती दाखवून शासनाची फसवणूक केल्याने निरुडे एस व्ही ग्रामसेवक यांच्या विरुद्ध विभागीय चौकशी प्रस्तावित करण्याबाबत श्री अनमोल सागर, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद लातूर यांची मान्यता झालेली आहे. त्यानुसार निरोडे ग्रामसेवक यांच्यावर दोषारोपाबाबत दिनांक बारा चार दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय व माननीय अप्पर विभागीय आयुक्त यांचे आदेश संलग्न करून सहा दोनची नोटीस बजावण्यात आलेली असून त्यामध्ये साक्षीदार म्हणून अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समितीचे संस्थापक अध्यक्ष सौदागर मोहम्मद रफी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे संबंधिताविरुद्ध विभागीय चौकशी प्रस्तावित आहे. तसेच बोगस शिपाई विजय खराडे यांचा ग्रामपंचायत शिपाई या पदाचा राजीनामा घेण्यात आला आहे. आणखी असे की तत्कालीन सरपंच यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली असून खुलासा प्राप्त होताच उचित कारवाई करण्यात येईल. त्याच्याविरुद्ध निरोडे एस व्ही ग्रामसेवक यांच्या बाबतीत शासन परिपत्रक दिनांक अठरा नऊ दोन हजार एकोणीस अन्वये ग्रामपंचायतीच्या आर्थिक व्यवहारात अपहार अथवा ग्रामपंचायत मालमत्तेचा अथवा निधीचा अपहार करणे तसेच ग्रामपंचायतीतील मूळ दस्तऐवजामध्ये खोट्या बनावट कागदपत्राचा समावेश करणे किंवा फेरफार करणे हा गुन्हा असल्यानं त्याबाबत फौजदारी दाखल करणे क्रमप्राप्त आहे. अशा गुन्ह्याबाबत अन्य प्राधिकरणाच्या अहवालामध्ये विभागीय चौकशीमध्ये गुन्हा घडल्यास घडल्याबाबत स्पष्ट निष्कर्ष काढण्यात आले असल्यास संबंधिताविरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा अशी तरतूद असल्यानं श्री निरुडे तत्कालीन ग्रामसेवक यांच्याविरुद्ध विभागीय खाते चौकशी आदेश देण्यात आलेले असून चौकशीत दोषारोप सिद्ध झाल्यास ग्रामसेवकांनी संबंधित सरपंच यांच्याविरुद्ध पोलीस गुन्हा अथवा नियमाधीन कार्यवाही करण्यात येणार आहे, असे श्री दत्तात्रय गिरी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, पंचायत जिल्हा परिषद लातूर यांनी अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधी समितीचे संस्थापक अध्यक्ष सौदागर मोहम्मद रफी यांना पत्र देऊन कळवले आहे.